नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 5 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 97,200, 22 कॅरेट दर आहे 89,420, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,08,500.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमात पालकमंत्री थेट शेतात, भर पावसात चिखलात उतरून केली भात रोपाची लागवड. शेतकऱ्यांशी मांडीला मांडी लावून संवाद, झुणका भाकरीची चवही घेतली. 8 व 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व विना अनुदानित शाळा बंद ठेवण्याचा निर्णय. कार्वे येथे झालेल्या बैठकीत चंदगड तालुक्यातील शिक्षकांचा सहभाग. शिक्षकांच्या मागण्यांकडे सरकारचे दुर्लक्ष सुरू राहिल्यास आंदोलन तीव्र होणार. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान योजना अंतर्गत सहकारी गटसचिवांसाठी आरोग्य तपासणी. गटसचिव हे सहकाराच्या आधारशिला, माजी आमदार राजेश पाटील यांचे प्रतिपादन. बीपी, शुगर, डोळे व हिमोग्लोबिन तपासणीसह विविध चाचण्या. जनता सहकारी बँक पुणेच्या गडहिंग्लज शाखेचा 9वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दीपप्रज्वलनाने प्रारंभ. शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. बँकेने पार केला 16,000 कोटींपेक्षा अधिक व्यवसायाचा टप्पा. आषाढी एकादशी निमित्त बालवारकऱ्यांची टाळ मृदुंगासह पारंपरिक दिंडी. गुडेवाडी व बेरडवाडा शाळेच्या विद्यार्थ्यांचा भक्तिमय सहभाग. शिक्षणासोबतच संस्कार, अध्यात्म आणि परंपरेची सुंदर सांगड. डॉक्टर स्वप्नील चव्हाण यांची पंतप्रधान राष्ट्रीय वैद्यकीय सहाय्यता निधीच्या नोडल ऑफिसरपदी नियुक्ती. नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते नियुक्तीपत्र सुपूर्द. गंभीर आजारांवर उपचारांसाठी मार्गदर्शन व समुपदेशनाची जबाबदारी. शिपूरमध्ये 3 दिवसात 2 नेत्रदान. रायकर व कानडे कुटुंबियांची सामाजिक बांधिलकी. चळवळीच्या व्यवस्थेतील रूपांतराला मिळते बळ. HB English medium स्कूलसह हलकर्णी परिसरातील शाळांची दिंडी उत्साहात. विठ्ठल रुक्माई वेशभूषा, टाळ मृदुंग, रिंगण सोहळा आणि तंबाखू विरुद्ध संदेश. विद्यार्थ्यांनी विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन भक्तिमय वातावरणात घेतला सहभाग. तडशिनहाळच्या विद्यार्थ्यांचे वक्तृत्व व निबंध स्पर्धेत तालुकास्तरीय यश. राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवड्यानिमित्त आयोजन. अथर्व गुरव व वैभवी कदम यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. र. भा. माडगुळकर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना छत्री वाटप. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपातर्फे उपक्रम. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. पालक व शिक्षकांनी केले उपक्रमाचे स्वागत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.